सर्वांना आमचा नमस्कार. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित संगमेश्वर कॉलेज सोलापूर स्वायत्त कनिष्ठ विभाग आयोजित आजच्या 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात सर्वांचे स्वागत.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आगतम स्वागतम सुस्वागतम. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रथम सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 5 सप्टेंबर 2024 हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर आपण हा शिक्षक दिन करण्यासाठी तो एकत्रित जमलो आहोत. यानंतर मी अध्यक्षांची निवड करण्यासाठी भाविका गोयल हिला आमंत्रित करते.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव भाविका गोयल. आज 5 सप्टेंबर साजरा करणार आहोत. तर या शिक्षक दिन कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय श्री उपप्राचार्य श्री प्रसाद कुंटे सर यांनी स्वीकारावे अशी मी विनंती करते.
यानंतर मी अनुमोदन करण्यासाठी तृप्ती खराडे हिला आमंत्रित करते.
आत्ताच माझी मैत्रीण भाविका गोयल हिने आजच्या या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवडीची सूचना मांडली. त्यास आपण सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी अनुमोदन देते. धन्यवाद.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. सर्वप्रथम मी आजच्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे प्रतिमापूजन करावे.
ओके.
यानंतर ईशस्तवन करण्यासाठी मी इथे स्वर्धा मोहोळकर हिला आमंत्रित करते. नको.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकण्ठे विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे
वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा. उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगांची पौर्णिमा. तुझी कृपेचे चांदणे, तुझी कृपेचे चांदणे, नितवर्षु दे आमुच्या शिरी, नितवर्षु दे आमुच्या शिरी. वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी. वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नवे, संगीत जन्माये नवे जडता रतींची मंगळी उन्मेष कल्पतरुवरी उन्मेष कल्पतरुवरी बहरून आल्या मंजिरी बहरून आल्या मंजिरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी. सर.
नेहमी ज्ञानाची तहान असते तो शिक्षक, नेहमी विद्यार्थ्यांची प्रगती पाहतो तो शिक्षक, नेहमी ज्ञानाच्या अंजनाने प्रगल्भ करतो तो शिक्षक आणि नेहमीच घडतो आणि घडवतो तो शिक्षक. नमस्कार, मी ऋग्वेद देशमुख, इयत्ता 12वी कला, आजच्या या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक आपणासमोर सादर करीत आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले आणि इतके सर्व अनर्थ एका अविद्येने केले. या अज्ञानाच्या काळोखाला विद्येच्या ज्योतीने प्रकाशमय करणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. आज आपण या सर्व शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिक्षक दिन साजरा करीत आहोत. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा जन्मदिवस. सन 1888 रोजी आजच्याच दिवशी ब्रिटिश भारतातील मद्रास या प्रांतात यांचा जन्म झाला. पहिल्यापासूनच शिक्षणाची आवड असणारे डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारतीय हिंदू दर्शनांचे आणि तत्त्वज्ञानाचे मोठे विद्वान होते. उच्च शिक्षणासाठी गणित विषय अभ्यासण्याची त्यांची इच्छा होती, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ते शक्य झाले नाही. आपल्या मोठ्या भावाची तत्त्वज्ञानाची पुस्तके घेऊन त्यांनी पुढे मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून कला शाखेतून पदवी व पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. इच्छा नसूनही व योगायोगाने ह्या दर्शनशास्त्राचा अभ्यास केल्यानंतर ते भारतीय दर्शनाचे व नववेदांत, ज्याला आपण वैश्विक हिंदुत्व असे ओळखतो, याचे ते मोठे विद्वान झाले. त्यांनी भारतीय दर्शनांचा आजच्या काळाला समर्पक असे भाष्य केले. पाश्चिमात्य संस्कृतींद्वारे व अभ्यासकांद्वारे भारतीय संस्कृतीची केले जाणारी निंदा किंवा टीका यांना ते सडेतोड उत्तर देत आणि भारतीय दर्शनांना पश्चिमेकडे नव्याने ओळख करून देण्याचे काम त्यांनी केले. पाश्चिमात्य अभ्यासकांच्या टीकांमधील सत्यता आणि आपल्या हिंदू दर्शनातील योग्यता ही तपासण्यासाठी त्यांनी भारतीय दर्शनाचा सखोल अभ्यास केला आणि त्यानंतर विविध आंतरराष्ट्रीय पटलांवर आपल्या हिंदू संस्कृतीचा त्यांनी बचाव केला. त्यांच्या विद्वत्तेला संपूर्ण पश्चिम ओळखून होता.
त्यांनी आंध्र विश्वविद्यालय व बनारस हिंदू विश्वविद्यालय या दोन मोठ्या विश्वविद्यालयांमध्ये कुलगुरू पदाचा पदभार सांभाळला. अत्यंत यशस्वी आणि मोठे शैक्षणिक कारकिर्दीनंतर त्यांनी संयुक्त राष्ट्रे शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक संस्था अर्थात युनेस्को आणि रशियामध्ये भारतीय राजदूत म्हणून यांना पाठवण्यात आले. यांची राजकीय कारकीर्द तशी फार उशिराने सुरू झाली आणि सन 1952 रोजी त्यांची भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आली. सन 1962 रोजी ते भारताचे दुसरे राष्ट्रपती बनले व त्यानंतर त्यांचे काही विद्यार्थी आणि मित्रांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा मांडली. त्यावरती माझा वाढदिवस साजरा करण्याऐवजी 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करणे हे माझे अहोभाग्य ठरेल असे त्यांचे म्हणणे होते. आज या थोर शिक्षकाची व तत्त्वज्ञाची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. तरी सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मी माझ्या प्रास्ताविकाला इथेच विराम देतो. धन्यवाद.
खूप छान देशमुख. यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते गुरुजनांचा सन्मान होईल. माननीय उपप्राचार्य श्री कुमटे सर. नाव नाही दिलं.
विद्यार्थ्याचं नाव ऋग्वेद देशमुखलाच बोला.
ऋग्वेद देशमुख यांनी येऊन माननीय उपप्राचार्यांचा सन्मान करावा.
त्यांचं प्लॅनिंग नाही. अयो रामा,
विश्वनाथ सर,
शूटिंगच आहे ना त्याचं.
संतोष खेडे, विक्रांत विभूते सर. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. यानंतर विद्यार्थ्यांचे मनोगत होतील. या यादी वाचनासाठी प्राची शिंदे हिला मी आमंत्रित करतो.
तृप्ती खराडे,
नमस्कार विद्यार्थी विद्यार्थ्यांनो, माझं नाव तृप्ती महेश खराडे. मी कॉमर्सला शिकत आहे डी डिव्हिजनमध्ये. आणि मला जे शिक्षकांबद्दल जे भावभावना आहेत मी ते एक छोट्याशा कवितेतून तुम्हाला सादर करून दाखवणार आहे आणि ते तुम्ही सर्व शांतपणाने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्कारांचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, प्रकाशाची दिली आशा. असतो आम्ही माती गुरुरूपी घडवा तुम्ही, असतो आम्ही माती गुरुरूपी घडवा तुम्ही. चुकलं असतं आमचा आम्हा नवा मार्ग दाखवा, आम्हा नवा मार्ग दाखवा. असू दे सदा तुमची ज्ञानरूपी छाया, चला सर्व वंदूया सारे, चला सर्व वंदूया सारे, श्री गुरुराया श्री गुरुराया. धन्यवाद. आणि ते उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांना माझ्या वतीने शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
राजवंदिता पाटील.
नमो नमः. नमो नमः. नमो नमः. अहं राजवन्दिता पाटील. भवद्भ्यः सर्वेभ्यः शिक्षकदिवसस्य शुभकामना. तथा भवान् सर्व जानामि, अद्य वयं सर्व अत्र शिक्षकदिवसस्य आचरन्ति स्म. अस्माकं देशे प्रतिवर्ष सितम्बर् मासस्य 5 दिनाङ्के शिक्षकदिवसः आचर्यते. अयं दिवसः अस्माकं देशस्य द्वितीयस्य राष्ट्रपतिस्य डॉक्टर् सर्वपल्ली राधाकृष्णनस्य जन्मदिवसः अस्ति. ते महान् विशिष्टः आचार्यः अस्ति. तस्य जन्मदिवसः सम्पूर्णदेशे शिक्षकदिवसरूपेण आचर्यते. जीवने शिक्षायाः महत्त्वं सर्वोपरि मान्यते स्म. शिक्षा विना मनुष्यं गन्तव्यस्थानं प्राप्तुं न शक्नोति इति तस्य मतम् आसीत्. प्रत्येकस्य छात्रस्य जीवने शिक्षकस्य महत्त्वं सर्वोपरि अस्ति. केवलं शिक्षकः एव छात्रस्य जीवनस्य आधारः सुदृढं करोति. यदि वयं सर्व स्वजीवने सफलता प्राप्तं तर्हि तस्य श्रेयः अस्माकं मातृपितृ अपि च अस्माकं गुरुभ्यः अपि गच्छति. यथा ते एव अस्मानं शुभाशुभान् पठति, अग्रे गन्तुं प्रेरयन्ति च. अस्माकं जीवने शिक्षकाणां महत्त्वम् अस्ति. शिक्षकः वयं बहवः शिक्षकगुरुपरम्परा भारतीयजीवने पुरातनम् अस्ति. वयं बहवः विषयाणां ज्ञानं समाजे परिसरतः अपि स्वीकुर्मः. अतः बहवः जनाः अस्माकं शिक्षकाः अस्ति.
विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन। स्वदेशे पूज्यते राजा विद्वान् सर्वत्र पूज्यते। धन्यवाद।
अवनी आहुजा.
सुप्रभात। मंच पर उपस्थित गणमान्य अतिथिगण, अन्य सम्मानित अतिथिगण, आदरणीय उपप्राचार्य, पर्यवेक्षक, आज के प्रमुख उपस्थित सभी शिक्षकों एवं मेरे सहपाठियों, मैं अवनी आहूजा, कक्षा 12वीं की छात्रा। आज हम सब यहाँ एकत्र हुए हैं ताकि हम समाज के सबसे महत्वपूर्ण स्तंभों में से एक हमारे शिक्षकों का सम्मान कर सकें। शिक्षक वे निर्माता होते हैं जो हमारे भविष्य का निर्माण करते हैं। अपने ज्ञान, सहानुभूति और धैर्य से हमारी जीवन दिशा को आकार देते हैं। भारत में शिक्षक दिवस 5 सितंबर को मनाया जाता है, जो हमारे देश के पूर्व राष्ट्रपति, महान शिक्षाविद और दार्शनिक डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन के जन्म दिवस के रूप में चुना गया है। डॉक्टर राधाकृष्णन ने शिक्षा के क्षेत्र में अभूतपूर्व योगदान दिया और वे हमेशा शिक्षा को समाज के विकास का मूल आधार मानते थे। जब उनके शिष्यों और मित्रों ने उनके जन्मदिन को मनाने की इच्छा जताई तो उन्होंने इसका सुझाव दिया कि उनके जन्मदिन को शिक्षक दिवस के रूप में मनाया जाए ताकि शिक्षकों का सम्मान हम और अच्छी तरह से कर सकें। शिक्षक दिवस का महत्व सिर्फ शिक्षकों के सम्मान तक सीमित नहीं है। यह दिन हमें ये सोचने का अवसर भी देता है कि हम अपने शिक्षकों के प्रति अपने दृष्टिकोण को कैसे और बेहतर बना सकते हैं। यह दिन हमें यह समझने का भी अवसर देता है कि समाज के निर्माण में शिक्षकों की भूमिका कितनी अहम होती है। शिक्षक राष्ट्र के निर्माता होते हैं। वे हमें न केवल अच्छा नागरिक बनाते हैं, बल्कि हमें सोचने, समझने और दुनिया को और बेहतर बनाने की दिशा में आगे बढ़ने के लिए प्रेरित भी करते हैं। उनके बिना हमारा समाज और भविष्य अधूरा है। हम अपने सभी शिक्षकों को आज उनके अटूट समर्पण, प्रेम और मार्गदर्शन के लिए धन्यवाद कहना चाहते हैं। आपके बिना हम आज वो नहीं होते जो हम हैं। शिक्षक दिवस के इस पावन अवसर पर हम सभी शिक्षकों को नमन करते हैं और उनके उज्जवल भविष्य की कामना करते हैं। अंततः यही कहना चाहूँगी, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. आप सभी को शिक्षक दिवस की हार्दिक शुभकामनाएं.
राणी अरवत.
नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो. पहिल्यांदा माझे सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाबद्दल हार्दिक शुभेच्छा. मी इयत्ता 11वी वाणी शाखेमध्ये शिकत आहेत. आज मी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे सर. कळतच नाही सर मला काही लिहावं तुमच्यावरती, कळतच नाही सर मला काही लिहावं तुमच्यावरती. कार्यही तुमची तेवढीच आणि तेवढीच आहे कीर्ती, आणि तेवढीच आहे कीर्ती. तुम्ही नाही केलात LLB कायद्याच्या जगातली कधी, तुम्ही नाही केलात LLB कायद्याच्या जगातलं कधी, पण जीवनाचा कायद्याची पद्धत सर तुमची मात्र होती साधी, सर तुमची मात्र होती साधी. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून, तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. थोडी मीही प्रयत्न केले सर, त्यात माझंही नाव यावं म्हणून, त्यात माझंही नाव यावं म्हणून. सर तुम्ही बोललेले शब्दनी शब्द का कट्यासारखी वार, शब्दनी शब्द कट्यासारखी वार करत होते, पण जीवनाचा रणांगणात लढण्याचा सामर्थ्यही देत होते, लढण्याचा सामर्थ्यही देत होते. सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझ्या आदर्श मानते, सर तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टी मी माझ्या आदर्श मानते. हरलोच आयुष्याच्या वाटेवर तर आठवून लढायला बसतो, आठवून लढायला बसतो. सर तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, सर तुमच्याविषयी खूप लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण शब्दच सापडेना सर मला तुम्ही शिकवलेला बाराखडीत, तुम्ही शिकवलेला बाराखडीत. तरी पण प्रयत्न सोडले नाही मी, तरी पण प्रयत्न सोडले नाही मी, सर तुम्ही सांगितलं होतं म्हणून, सर तुम्ही सांगितलं होतं म्हणून. पण तुमच्या या कवितेनं माझं आयुष्यच गेलं उजळून, पण तुमच्या या कवितेनं माझं आयुष्यच गेलं उजळून. धन्यवाद.
प्राची कांबळे.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी रात, हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. नमस्कार, माझे नाव प्राची कांबळे. मी आता 11वीत शिकत आहे. आज मी शिक्षकांविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकाचे स्थान अनन्यसाधारण आहे. देवतापेक्षा श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते म्हणजे आपले गुरु. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम प्रणाम. डॉ.सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन म्हणून शिक्षक दिन साजरा करतात. शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकारच आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनाला अंधार नाहीसा करतात. आयुष्यात प्रत्येक कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला देतात. जीवन कसे जगावे हे शिकवतात. आपल्यातील अपूर्णाला पूर्ण करतात. ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. आपण चुकल्यावर शिकवत शिक्षक रागवत जरी असले तरी पाठीवर कौतुकाची थाप देणारी तेच असतात. आपल्यापेक्षा जास्त आपल्याला ओळखणारे शिक्षकच असतात. आपल्यातील उणीवा जाणून घेतात, त्या दूर करतात. आपल्यातील गुणाची पाकड करून आपल्याला सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. आपल्या जीवनाला ज्ञानाच्या प्रकाशाने तेजमय करतात. आपल्या आयुष्याचा कोरा कागद सुरेख नक्षीने सजवतात. शिक्षकाचा सहवास म्हणजे जणू काही रखरखत्या उन्हात छाया देणारी सावली असते. जीवनाचा खरा अर्थ आपल्याला शिक्षकांमुळे कळतो आणि जीवनाला खरा अर्थ देणारे शिक्षकच असतात. म्हणून असे म्हणावेसे वाटते की गुरुशिवाय नाही होत जीवनाचा साकार, गुरुशिवाय नाही होत जीवनाचा साकार. डोक्यावर जेव्हा असतो गुरूंचा हात, तेव्हाच मिळतो जीवनाला खरा आकार, तेव्हाच मिळतो जीवनाला खरा आकार. ज्यांच्यामुळे शील, क्षमा व कला यांचा त्रिवेणी संगम आहे तोच खरा शिक्षक होय. शिक्षक म्हणजे लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवणारा खरा शिल्पकार होय. भारतीय परंपरेमध्ये प्राचीन काळापासून शिक्षकांना खूप मोलाचे व आदराचे स्थान आहे. आपल्या वर्गामध्ये विविध बुद्धिमत्तेचे, वेगवेगळ्या आवडीनिवडीचे व विविध सप्तगुण असणारी मुले असतात. केवळ लिहिता वाचता येणे म्हणजे शिक्षण नव्हे, तो एक शिक्षण प्रक्रियेचा भाग आहे. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देऊन त्यांचे सुप्त गुण ओळखून त्या सुप्त गुणांचा विकास करून त्याला समर्थपणे जीवन जगण्यास प्रवृत्त करणारे शिक्षक श्रेष्ठ ठरत असतात. निसर्गाला रंग हवा असतो, फुलाला सुगंध असावा लागतो. निसर्गाला रंग हवा असतो, फुलाला सुगंध असावा लागतो. तसेच शिक्षण घेताना एक चांगला गुरु हवा असतो. तसेच शिक्षण घेताना एक चांगला गुरु हवा असतो. आज विविध क्षेत्रात ज्ञानाचा स्फोट झालेला आहे. क्रीडा, संगीत, कला, कौशल्य विविध अशा विविध क्षेत्रात अनेक शिक्षक आपले योगदान देऊन सकस समाजात निर्मिती आपला मोलाचा सहभाग नोंदवत आहेत. अशा कर्तृत्ववान शिक्षकांना आपण सन्मान करायला हवं, त्यांच्या चरणी लीन व्हायला हवे. आई वडील मुलांना जन्म देतात तर शिक्षक त्याला एक चांगला नागरिक घडवतात. म्हणून आपण कधी शिक्षकांच्या या कार्याला दुर्लक्ष न करता आपण नेहमी शिक्षकांना प्रेम व सन्मान द्यायला हवं. आपले आई वडील आपल्याला प्रेम व योग्य मार्गदर्शन करण्याचे कार्य करतात, परंतु शिक्षक जबाबदारीने आपले भविष्य उज्ज्वल व यशस्वी करणे करण्याचे असते. ते नेहमी कार्यरत राहून आपले आयुष्य उज्ज्वल करीत असतात. लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले, आणि हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले, आणि हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले. शिक्षक दिनाविषयी सर्व विद्यार्थी शिक्षकांचा आदर सन्मान करतात. त्यांच्याविषयी असणारा आदर व प्रेम ते आपल्या भाषणाद्वारे, निबंधाद्वारे, भेटवस्तूद्वारे व्यक्त करतात. आपल्या जीवनात शिक्षकांना आत्मसादर मोलाचे स्थान आहे. जीवन जगत असताना कोणत्या गोष्टी योग्य आहेत आणि कोणत्या गोष्टी अयोग्य आहेत याचे ज्ञान आपल्याला शिक्षक करून देतात. म्हणूनच तर शिक्षकांना समाजाचा पाठीचा कणा असे म्हणले जाते. जीवनाचा योग्य मार्ग निवडण्यासाठी शिक्षक मार्गदर्शन करतात. समाजामध्ये आदर्श नागरिक म्हणून जगण्यासाठी कोणती मूल्ये आत्मसात करावी याचेही ज्ञान शिक्षक मुलांना पटवून देतात. अशा प्रकारे जीवनाच्या प्रत्येक वळणावर शिक्षकांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. नेहमी ज्ञानाची तहान असतो तो शिक्षक, नेहमी विद्यार्थ्याची प्रगती पाहतो तो शिक्षक, नेहमी ज्ञान व अंदाजाने प्रगल्भ करतो शिक्षक, नेहमीच घडतो आणि घडवतो तो शिक्षक, नेहमीच घडतो आणि घडवतो तो शिक्षक. शिक्षकांविषयी किती जरी बोललं तरी ते कमीच आहे. थोडक्यात माझ्या शिक्षकांसाठी दोन शब्द. प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, सदैव माती हात, असे आहेत आमचे गुरुजी खास, असे आहेत आमचे गुरुजी खास. धन्यवाद.